Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मतदारांनी मतदान केल्यास नाभिक संघटनेची सवलत. शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीने तपासणी व इंजेक्शन फी माफ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरशीची लढत होत असून एकीकडे राजकीय पक्षांमध्ये धाकधूक वाढली आहे. तसेच नांदगाव तालुक्यात चाळीस अंशावर तापमान पोहोचले असताना देखील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी अनेक संस्था सरसावल्या आहेत. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदारांनी मतदान केलेच पाहिजे असे नांदगाव नगर परिषदेच्या वतीने आवाहन करत जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. दरम्यान मतदान केल्याचा पुरावा सादर केल्यास नांदगाव शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीने तपासणी व इंजेक्शन फी माफ केली जाणार आहे. तर नाभिक संघटनेतर्फे कटिंग व दाढीमध्ये पंचवीस टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. नांदगाव नगर परिषदेच्या वतीने निवडणूक आयोग स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीपर अभियान राबवण्यासाठी नांदगाव नगरपालिकेचे शासन तथा मुख्याधिकारी विवेक धांडे यांनी शहरातील डॉक्टर संघटना, नाभिक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरील बैठकीत झालेल्या चर्चेनुसार डॉक्टर संघटना व नाभिक संघटनेच्या वतीने वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान केंद्राचा पुरावा सादर केल्यास त्यांना तपासणी फी व इंजेक्शन फी माफ तर कटिंग व दाढीमध्ये पंचवीस टक्के सवलत देण्याचा अभूतपूर्व निर्णय जाहीर केला आहे. सदर निर्णय हा मतदानाची टक्केवारी वाढवून लोकशाही बळकट व्हावी यासाठी असून नागरिकांनी मतदान करून आपले कर्तव्य बजवावे असे आवाहन नांदगाव नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी विवेक धांडे यांनी केले आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.